पितृसंकट निवारणार्थ व आरंभिलेले कार्य सिद्धीस न्यावयास आलेला जबरदस्त प्रत्यवास नाहीसा करण्यासाठी महाराजांनी केवळ निरुपायास्तव शहाजहान बादशहास पूर्वोक्त प्रकारे शरण जाऊन त्याची नोकरी पत्करण्याचा हेतू केवळ बाह्याकारी दर्शविला. त्याच्या साहाय्याने पित्याची मुक्तता झाल्यावर त्याच्याशी केलेला करार पाळण्यास महाराज टंगळमंगळ करू लागले. खरे म्हटले असता ही त्यांनी त्या बादशहास केवळ हुलकावणी दाखविली. यवनांची ताबेदारी प्राण गेला तरी करावयाची नाही असा दृढ संकल्प महाराजांनी केला होता. तो अशा संकटाने ढळणारा नव्हता. पुढे दिल्लीपतीकडून महाराजांस असा तगादा आला की तुम्ही आपल्या कराराप्रमाणे वागावे व आमच्याकडे नोकरीस येऊन आम्ही देऊ केलेली मनसब स्वीकारावी. हा तगादा महाराजांनी मोठ्या युक्तीने टाळला. त्यांनी मुरादाकडे आपला वकील रघुनाथपंत यास पाठवून अशी मागणी केली की जुन्नर व अहमदनगर ह्या प्रांतात आमचे वडिलोपार्जित सरदेशमुखीचे हक्क अलीकडे वसूल झालेले नाहीत. हे आमचे हक्क ह्या प्रांतात मंजूर व्हावे. त्याने महाराजांना असे उत्तर पाठविले की आम्ही बादशहाच्या हुजुरास गेल्यावर तुमच्या मागणीचा अनुकूल विचार होईल. परंतु आपणाकडील एक वकील मात्र पाठवून द्यावा. त्यास विचारू तो मजकूर समजावून देता आला पाहिजे. म्हणजे काम होण्यास दिरंगाई होणार नाही. हे असे पत्र त्या शहजाद्याकडून 1649 सालच्या अखेरीस आले होते. ह्याप्रमाणे शहाजहानाचा नोकरी धरण्याविषयीचा आग्रह महाराजांनी काही ना काही निमित्त पुढे करून चालढकलीवर टाकला. सन 1657 मध्ये शहाजहानने आपला पुत्र औरंगजेब व मीरजुमला यांस विजापूरचे राज्य काबीज करण्यासाठी मोठे सैन्य देऊन रवाना केले. त्यांनी सरहद्दीवरचे कल्याण, बेदर वगैरे किल्ले सर करण्याचा सपाटा चालविला. तेव्हा महाराजांनी औरंगजेबाशी स्नेहभावाचे बोलणे लावून असे कळविले की आम्ही दिल्लीपतीचे नोकर आहोत. आम्ही तुम्हाला ह्या मोहिमेत लागेल ते साहाय्य करण्यास तयार आहोत. आम्ही विजापूरकरांचे जे किल्ले व प्रांत हस्तगत केले आहेत ते आमच्याकडेच राहू द्यावे. विजापूरकरांचे समुद्रकिनाऱ्याचे दाभोळ वगैरे प्रांत आम्ही तुमच्यासाठी काबीज करतो.
हे महाराजांचे बोलणे त्या शहाजाद्यास मान्य होणे साहजिक होते, कारण त्याला महाराजांची योग्यता चांगली मशहूर होती. त्याने त्यास पत्र लिहून कळविले की, तुमच्या ताब्यात विजापूर सरकारचा जो प्रांत आहे त्यास आम्ही इतपर हात लावणार नाही. तुमच्या मनात समुद्रकिनाऱ्याचा मुलूख काबीज करण्याचे आहे त्याप्रमाणे तुम्ही अवश्य करावे. ह्यावेळी औरंगजेबाच्या मनात शिवाजी महाराजांची मुलाखत घेऊन त्यांना असे प्रत्यक्ष सांगावयाचे होते की, या मोहिमेत तुमचा आमचा हितसंबंध सारखाच आहे. तुम्ही आम्हाला सामील होऊन मनापासून मदत कराल तर त्यात तुमचे पुष्कळ कल्याण होणार आहे. अशा आशयाचे त्याने महाराजांना पुढे पत्रही पाठविले होते. ह्याप्रमाणे आमिष दाखवून महाराजांना वश करून घेण्याचा ह्या शहजाद्याने बराच प्रयत्न केला, परंतु महाराज कसले वस्ताद! त्याच्या गुलकावणीला ते मुळीच फसले नाहीत. आपण दिल्लीपतीचे ताबेदार आहोत असे निरोप ते त्याला वारंवार पाठवीत, एवढेच. ह्याप्रमाणे औरंगजेबाला नम्रता दाखवून त्यांनी त्याच्या सैन्याची वावटळ आपल्या मुलखास काहीएक उपद्रव न होऊ देता दूर घालविले. मोगलांचे सैन्य लांब जाऊन विजापूरकरांशी लढण्यात गुंतले आहे असे पाहून महाराजांनी आपले सामर्थ्य साधेल त्या उपायाने वाढविण्याचा निर्धार केला. यवनी बखरींच्या आधाराने प्रोफेसर सरकार म्हणतात की, मोगलांनी आदिलशाही मुलखात धुमाकूळ मांडला तेव्हा त्या दरबाराने शिवाजी महाराजांस फार मोठी लालूच दाखवून मोगलांच्या नैऋत्येकडील प्रांतावर हल्ला करावयास सांगितले. ते अर्थात अशा हेतूने की मोगल आदिलशहाच्या ईशान्येकडील प्रांतावर चालून येऊन बेदरास त्यांनी वेढा दिला होता, तो उठवून ते आपल्या प्रांताच्या रक्षणार्थ परत जातील. ह्याप्रमाणे त्यांनी मिनाजी भोसले व काशी यांस तिकडे स्वारी करावयास पाठविले. त्यांनी सन 1657च्या मार्च महिन्यात भीमा नदी ओलांडून चामारगोंद्याचा प्रांत लुटण्याचा धूमधडाका चालविला. अशी लुटालूट करीत थेट अहमदनगरच्या वेशीपर्यंत जाऊन धडकले. येणेप्रमाणे मिनाजीस पूर्वेकडील अहमदनगर प्रांतात पाठवून महाराज स्वतः जुन्नर शहरावर चालून गेले. हे शहर यावेळी चांगले संपन्न असून महाराज त्याच शहरासंबंधाने व अहमदनगर संबंधाने दिल्लीपतीपाशी हक्क सांगत होते. परंतु त्यांचा हक्क त्याने मुळीच कानावर घेतला नव्हता.
यास्तव ह्या गोष्टींचा सूड उगवण्याच्या इराद्याने त्यांनी ती शहरे लुटण्याचा विचार मनात आणला होता. जुन्नर शहरावर त्यांनी रात्रीचा छापा घातला आणि तटाला दोऱ्या लावून आत उतरून तेथल्या ठाण्यावरील लोकांची कत्तल उडवली आणि ते शहर यथेच्छ लुटले. त्यात त्यांस 3 लाख होन, 200 घोडे व इतर पुष्कळ मौल्यवान चीजवस्तू सापडल्या. ही लूट त्यांनी लागोलाग पुण्यापर्यंत नेऊन पोहोचवली. तेथे काही लोक पूर्वीच ठेवून दिले होते. त्यांच्या हवाली ती करून त्यांस ती रायगडास ताबडतोब न्यावयास सांगितले. औरंगजेबास ही गोष्ट कळली तेव्हा त्याने तेथल्या ठाणेदारास मोठा ठपका देऊन त्याच्या मदतीस काही सैन्य रवाना केले. त्याने नसीरीखान, इराजखान व दुसऱ्या काही सरदारांस 3000 लोक देऊन अहमदनगर प्रांताचे रक्षण करण्यास व शिवाजी महाराजांच्या मुलखावर स्वारी करण्यास पाठविले. त्याप्रमाणेच रावकर्ण नामक सरदार औरंगाबादेकडून शहाजाद्याच्या मदतीस येत होता. त्यासही त्याने अहमदनगर प्रांतात शिवाजी महाराजांवर जावयास सांगितले आणि शास्ताखानास आपल्याकडचे 1000 लोक तिकडे घेऊन जाण्याचा हुकूम केला. इकडे मराठे अहमदनगरापर्यंत लुटालूट करीत आले. हे ऐकून अहमदनगरचा किल्लेदार मुल्ताफखान यांच्यावर चालून गेला आणि त्याने चामारगोद्याचा हल्ला उठवून मिनाजीचा पाठलाग केला, पण त्याने त्यास दाद दिली नाही. तो त्या प्रांतात एकसारखा धुमाकूळ उडवीत होता. जुन्नर शहर लुटल्यावर महाराज त्याच्या आसपास प्रांत लुटीत असता रावकर्ण व शास्ताखान त्यांच्यावर चालून आले. तेव्हा ते जुन्नर परगण्यातून निसटून जाऊन अहमदनगर परगण्यात शिरले आणि तिकडे लुटालूट करू लागले आणि अहमदनगरापाशी काही लोकांनिशी ते अकस्मात आले आणि शहराच्या पेठा लुटू लागले. ही बातमी किल्ल्यावर पोहोचताच तेथून मुल्ताफखानाने काही लोक शहराच्या बचावासाठी रवाना केले. त्यामुळे त्यांस ते शहर हवे तसे लुटावयास सापडले नाही. तरी या हल्ल्यात त्यांस बरेच द्रव्य मिळाले. 700 घोडे व 4 हत्ती त्यांच्या हाती लागले. हे घेऊन महाराज शत्रूच्या तावडीतून पार करून निघून गेले. ह्याच झटापटीत त्यांचे कित्येक लोक प्राणास मुकले. ह्यावेळी आणखी वर सांगितलेल्या नसीरीखानानेही त्यांच्याशी लगट केली होती. ह्या ह्या सरदाराबरोबर मोठे सैन्य असल्यामुळे महाराजांचा निभाव न लागून ते शत्रूस झुंकाई देऊन पार निघून गेले. मोगलांचे घोडदळ अगदी थकून गेल्यामुळे त्यांचा पाठलाग करण्याचे त्यास त्राण उरले नाही. ही लूट मिळाल्यावर महाराजांनी आपले घोडदळ वाढविण्याचा सपाटा चालविला. वर सांगितल्याप्रमाणे त्यांस जुन्नर व अहमदनगर या शहरात पुष्कळ घोडे मिळाले होते. त्याशिवाय आणखी जिकडून घोडा मिळेल तिकडून तो खरेदी करून आणला. त्यावर आपले बारगीर स्वार केले व मराठे शिलेदार मिळाले तेवढे चाकरीस ठेवले. ह्यापूर्वी जे घोडदळ महाराजांपाशी होते त्यावर माणकोजी दहातोंडे यास मुख्य नेमले असून त्यास सरनोबत हा किताब दिला होता. हा माणकोजी पूर्वी शहाजीराजांच्या नोकरीस असून मोठा अनुभवशीर होता. त्याने ह्या घोडदळाची व्यवस्था उत्तम ठेवली होती. तो वारला तेव्हा त्याच्या जागी नेताजी पालकर नामक एक शूर सरदाराची नेमणूक महाराजांनी केली. हा पालकर मोठा हुशार व धाडसी होता. त्याचा मराठी शिलेदारात मोठा लौकिक होता. त्याच्या वशिल्याने पुष्कळ शिलेदार महाराजांच्या नोकरीस येऊन राहिले. शिवाजी महाराजांनी मोगलांच्या जुन्नर व अहमदनगर परगण्यात धुमाकूळ उडवून देऊन पाठीवर मोगलांचे सैन्य असूनही ही दोन्ही शहरे लुटली आणि शेवटी त्यांच्या सरदारांस दाद न देता आपल्या सुरक्षित किल्ल्यात परत गेले. हे पाहून औरंगजेब संतप्त झाला आणि त्याने नसीरखान वगैरे सरदारांस असा एकसा हुकूम दिला की मराठे सापडतील तेथे त्यांची कत्तल उडवावी. शिवाजी महाराजांच्या प्रांतात शिरून तेथल्या लोकांचा संहार करावा किंवा त्यांस गुलाम करावे. त्यांची पुणे, चाकण वगैरे ठाणी सर करून साफ उद्ध्वस्त करून टाकावीत. मोगली अंमलातल्या ज्या देशमुखांनी किंवा इतर शेतकऱ्यांनी मराठ्यांस भर दिली असेल त्यांचा वध करावा. त्यांची कीव अशी मुळीच करू नये. विजापूरकरांशी युद्ध जुंपले होते तोपर्यंत आपला नैऋत्येकडचा प्रांत मराठ्यांच्या हाती लागू नये म्हणून त्याने त्या बाजूच्या चार-पाच ठिकाणी आपल्या लष्कराची ठाणी करून त्यास अशी ताकीद दिली की मराठ्यांचा मोगली मुलखात बिलकुल शिरकाव होऊ नये आणि त्यांच्या मुलखात वारंवार छापे घालून तो उद्ध्वस्त करावा. परंतु औरंगजेबाच्या हुकुमाची अंमलबजावणी करण्यास त्याच्या सरदारांस महाराजांनी बिलकुल सवड दिली नाही.
पुढे मोगलांनी विजापूरकरांचा जिकडून तिकडून मोड करून त्यांस अगदी जेरीस आणले. हे वर्तमान महाराजांच्या कानी आले तेव्हा आता आपली वाट काय होते याची धास्ती त्यांस उत्पन्न झाली. विजापूरकरांचा पुरा पराभव केल्यानंतर औरंगजेब आपल्यावर उलटला असता त्याच्याशी टक्कर देण्याचे सामर्थ्य आपणास अद्यापि आलेले नाही हे त्यांस माहीत होते. यास्तव हे संकट समोपचाराने टळले तर पाहावे असा विचार करून महाराजांनी औरंगजेबास अगदी नम्रतापूर्वक असा अर्ज केला की, मी आपल्या दोन शहरांस उपद्रव दिला त्याबद्दल मला क्षमा करावी. अशी आगळीक मी पुन्हा कधी करणार नाही. इतपर मी आपल्या सेवेत हजर राहून अगदी इमानाने वागेन. आपला पक्ष मी कदापि सोडणार नाही. या आशयाचे पत्र लिहून आणखी या आपल्या म्हणण्याची खातरजमा करण्याकरिता आपला विश्वासू व हुशार वकील रघुनाथ बल्लाळ कोरडे यांस त्यांनी शहाजाद्याकडे पाठविले. परंतु इतक्यात शहाजहान आजारी पडल्याने पत्र औरंगजेबाची बहीण रोशनार हिजकडून आल्यामुळे व विजापूरकरांशी तह होऊन दक्षिणेतली कामगिरी बहुतेक आटोपल्यासारखीच झाल्यावरून तो आपली फौज घेऊन दिल्लीकडे लगबगीने गेला. तो उत्तरेकडे चालला आहे असे पाहून महाराजांनी त्याच्याकडे कृष्णाजी भास्कर या नावाचा दुसरा एक वकील पाठविला. त्यास असे कळविले की, आम्ही जो दिल्लीपतीचा अपराध केला आहे त्याबद्दल आम्हास आता फारच पस्तावा वाटत आहे. आम्ही इकडे पुष्कळ घोडेस्वार जमा केले आहेत. प्रस्तुत सारख्या प्रसंगी आपणास जरुरी असल्यास सहाय्य करण्यास आम्ही तयार आहोत आणि दक्षिणेतील तुमच्या मुलखाचे रक्षण तुमच्या पश्चात करण्याचे काम आमच्यावर सोपविले असता आम्ही ते मोठ्या खुशीने पत्करू. परंतु आपल्या हाती गेलेल्या प्रांतात आमचे काही वंशपरंपरागत आलेले हक्क आहेत, ते आपण चालू करावेत. आमच्या घराण्याच्या जहागिरीचा काही भाग आपल्या कब्जात गेला आहे, तो आम्हास परत मिळावा व जुन्नर आणि अहमदनगर ह्या प्रांतातील आमची देशमुखी आम्हास परत मिळावी. म्हणजे आम्ही आपल्या लोकांनिशी दिल्लीपतीची जी नोकरी बजावू तीबद्दलचा मोबदला आम्हास मिळाल्यासारखे होईल.
हा प्रांत आमच्याकडे दिल्यास पुष्कळ फायदा होणार आहे. ह्या आशयाचे पत्र घेऊन महाराजांचा वकील औरंगजेबाकडे गेला. त्यावेळी तो अगदी गडबडीत होता. यास्तव त्या पत्रातील फाजील मागण्या पाहून त्याला राग तर आला नाहीच, पण त्याने असे मनात आणले की आपल्या प्रांतात ज्या हक्कांच्या वगैरे मागण्या शिवाजी महाराज करीत आहेत ते त्यांस मिळण्याची आशा तूर्त लावून ठेवावी व विजापूरच्या राज्यात त्यांनी जो धुमाकूळ मांडला आहे तो तसाच चालविण्यास त्यांना उत्तेजन द्यावे. यातच आपल्या ताब्यातील मुलखाचा बचाव आहे. मग महाराजांच्या सदरील पत्रास त्याने असा युक्तीने जबाब दिला की, तुम्ही केलेल्या अपराधाबद्दल तुम्हास पश्चात्ताप झाला आहे म्हणून तुम्हास क्षमा केली आहे. कोकणातला प्रांत तुम्ही खुशाल कब्जात घ्यावा. सोनोपंतास आमच्याकडे पाठवून द्यावे म्हणजे तुमच्या वडिलोपार्जित हक्कासंबंधाने वाटाघाट करता येईल. तुमच्या आमच्यामधले शेवटचे करार नक्की झाले म्हणजे तुम्ही 500 स्वार आमच्या कुमकेस पाठवून द्यावे व आमच्या मुलखात बंदोबस्त व शांतता ठेवण्यासाठी तुमचे सैन्य सर्वदा तयारीत ठेवावे. ह्या उभय पक्षांच्या पत्रव्यवहारापासून काही एक निष्पन्न झाले नाही. उभयतांनी परस्परांस मधाचे बोट दाखविले एवढेच. त्यांच्यामध्ये कायमचा असा करार काहीच झाला नाही. कारण उघडच होते की औरंगजेब ह्यानंतर आपल्या बंधूशी लढण्यात व बापास कैदेत टाकून गादी बळकावण्याच्या धामधुमीत गुंतला होता. महाराजांना तरी हेच हवे होते. त्यांना हे ठाऊक होते की आपण केलेल्या मागण्या औरंगजेब कधीही मान्य करणार नाही. परंतु त्यास अशा रीतीने झुलविल्याने तत्कालीन अनर्थ टळून आपला कार्यभाग साधून घेण्यास चांगला अवकाश सापडावा म्हणून त्यांनी ह्यावेळी त्यास अशी नम्रता दाखविली. औरंगजेब तरी काही कमी धूर्त नव्हता. शिवाजी महाराजांची ही नम्रता मानभावीपणाची असून आपली पाठ वळताच ते आपल्या मुलखात त्रास देण्यास कमी करणार नाहीत हे त्यास पक्के कळून चुकले होते. म्हणून उत्तरेस जाताना त्याने आपला सरदार मिरजुमला यास अशी ताकीद दिली की नैऋत्येकडील प्रांतावर चांगले लक्ष ठेव. तो कुत्र्याचा पोर टपून राहिला आहे. त्याप्रमाणेच आदिलशहाला त्याने असा निरोप पाठविला की शिवा काही किल्ल्यात लपूनछपून आहे, त्याला हाकून द्या. तुम्हाला त्यास आपल्या पदरी ठेवायचे असेल तर त्याला दूर कर्नाटकात जहागीर देऊन ठेवा, म्हणजे त्याचा आपल्या मुलखात उपद्रव होणार नाही. असे सांगतात की औरंगजेबाने दिल्लीस जाऊन आपल्या बापास बंदीत घालून त्याचे तख्त बळकावण्याचा इरादा मनात आणला व आपल्या साहाय्यास दक्षिणेतील सरदारांस पत्रे पाठवून बोलाविले. इतरांबरोबर शिवाजी महाराजांसही ह्या आशयाचे पत्र आले. ते वाचून पाहताच त्यांच्या अंगावर शहारे आले. स्वपित्याविरुद्ध उठून पुत्राने बंड करावे हे त्यांस मुळीच आवडले नाही. त्यांनी त्याचा धिक्कार केला व ते पत्र घेऊन येणाऱ्यास आपल्या समोरून हाकून दिले. इतकेच करून महाराज थांबले नाहीत, तर त्यांनी ते पत्र कुत्र्याच्या शेपटास बांधून पुणे शहरातील रस्त्यांत फिरविले व औरंगजेबाचा ह्या कुकर्माबद्दल सर्व लोकांत उपहास केला. औरंगजेबाला आपल्या पत्राचा हा असा अनादर झालेला कळला तेव्हा त्याला फार राग आला व त्याने अशी प्रतिज्ञा केली की ह्याबद्दल महाराजांचा लवकरच सूड उगवायचा. परंतु हा सूड त्याला कधीच उगवता आला नाही. फार काय, पण हा महाराजांविषयीचा रागही लवकर नाहीसा झाला असावा. कारण असे की पुढे सन 1659 मध्ये महाराजांनी अफजलखानास नामोहरम केल्याचे वर्तमान त्या बादशहास कळले तेव्हा त्याने महाराजांस मोठ्या गौरवाचे व शाबासकीचे पत्र पाठवले व ह्या त्यांच्या पराक्रमाबद्दल पारितोषिक म्हणून त्यास त्याने विजापूरकरांच्या सरहद्दीवरील दोन तीन किल्ले दिले. इतकेच करून तो राहिला नाही, तर त्याने महाराजांस हा स्तुत्य क्रम पुढे चालविण्यास आग्रहपूर्वक सांगून असे वचन दिले की तुम्ही विजापूरकरांचे जे प्रांत काबीज कराल त्यावरची खंडणी तुम्हास माफ करण्यात येईल. हे असे उत्तेजन औरंगजेबाने महाराजांस दिले यात त्याचा मतलब अर्थात असा होता की शिवाजी महाराजांच्या हातून आदिलशाही बरीच कमजोर झाली पाहिजे, म्हणजे ती बुडण्यास आपणास सोपे जाईल व शिवाजीसारख्या बांडगुळासही तात्काळ छाटून टाकता येईल. परंतु हे शेवटचे काम पुढे किती जड होणार होते हे त्या धूर्त बादशहाच्या ध्यानीमनीही त्यावेळी नव्हते.